धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्रीला भगवानगडावरती थेट पुरावेच दाखवले. कशा प्रकारे आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली. हत्या झाल्यानंतर संतोष देशमुख यांच्या शरीरावरती जे जखमांचे निशाण होते ते फोटो नामदेव शास्त्रीला दाखवले. कारण की 2-3 दिवसा अगोदर नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल एक वक्तव्य केलं होतं. नामदेव शास्त्री म्हणाले होते, सरपंच संतोष देशमुख यांनी आरोपीच्या कानाखाली मारली, त्यामुळं त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यामधूनच त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली. म्हणजे या ठिकाणी नामदेव शास्त्रीने आरोपीची मानसिकता बिघडली म्हणून त्यांनी हत्या केली असं नामदेव शास्त्री बोलले होते. त्याशिवाय हे देखील म्हणाले होते, धनंजय मुंडे काही आरोपी नाही, त्याला खंडणी करून पैसे गोळा करण्याची सवय नाही, त्याला जाणून बुजून फसवलं जातंय, त्यामुळे पूर्ण भगवानगड धनंजय मुंडेच्या पाठीमागे उभा आहे, असं महंत नामदेव शास्त्री गेल्या 4-5 दिवसा अगोदर म्हणाले होते. त्यानंतर मात्र त्यांच्यावर चांगल्याच टीका झाल्या. त्यामुळेच तर संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh आणि त्यांची कन्या हे नामदेव शास्त्री यांच्या भेटीला भगवानगडावरती आले होते. नेमकं त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं, चला सविस्तर पाहू.
ही आई आहे माझी. दत्तादादांना आत्ताचं ध्वजारोहण केलं होतं. हे मृत्यू झाल्यानंतर सांत्वन करायला आले होते हे दत्तादादा. आणि त्यापूर्वीही ते नेहमी यायचे. जसं की मी दाखवलं तुम्हाला, मी भगवानगडावर येत होतो, तसं हे दत्तादादा पहिलेच सगळ्या लोकांसोबत यायचे.
बरोबर
ह्या झाल्या दोन बाजू. ह्या आम्हाला तुम्हाला एवढ्याच सांगायच्या होत्या. म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, 22 वर्षापासून मनोहर मुंडे नावाचे माळकरी होते. त्यांची 4 मुलं, एक मुलगा पुण्याला, 3 मुलं तिथं आपली शेती करायला. आत्तापर्यंत 2003 पासून आत्ता 22 वर्षापर्यंत त्यांनी जे पिकवलं आहे ते आपण खातो. त्याचं 4 किलो वेट कमी झाले अण्णा वारल्यापासून. जर इथं देशमुख कुटुंबीय जर जातीवाद करत असतं तर कमीत कमी ही घटना घडल्यावर तरी कुठंतरी दिसलं असतं की ह्यांनी कोणीतरी त्यांनी जातीवाद केला किंवा आपण. त्रास जास्त होतोय कशाचा, की एका दलित बांधवाला वाचवायला गेलेला भाऊ आपला, त्यांनी तिथं जात नाही बघितली. एक आपला 22 वर्षापासून वंजारी समाजाचा जो आमचा माणूस आहे त्याच्यासोबत दुसरी पिढी आमची संपत आली.
बरोबर.
एक माझ्या मामाची पिढी होती, ते वारले बटेदार मागच्या जुलै महिन्यामध्ये, दादा मनोहर दादा. म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची आपल्याला गरज होती. ह्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. हे ज्या ऑफिसमध्ये बसायचे, हे ज्या गाडीत फिरायचे, ह्यांच्यासोबत ज्यांचे फोटो आहेत, त्या लोकांनी ह्यांची मानसिकता जर तपासली असती महाराज, तर समाजात असं गोष्टी घडल्या नसत्या.
आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष अण्णाची शेती मुंडे परिवार करत होता. जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता. ते आज हे सांगायला आलेले आहेत की आम्ही यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले आहेत, त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवलेले आहेत, भगवानगडाचेच आहेत. भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची ग्वाही आहे आपल्याला. बाकी मग आम्ही बोलून घेतोय.
हां, अजून एक बोलतो, हे जे गुन्हे आहेत 40-50 ह्या आरोपीवर सगळ्या, ह्याच्या अपोजला हे साहेब तुम्ही बघा एकदा, हे तुमच्या पोलीस प्रशासनानं प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन केज यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे. अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाहीत किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत. शेतीचा वाद म्हणजे कुठंतरी काहीतरी थोडीफार किरकोळ ती अशा ह्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासनानं दिलेलं आहे, ह्या डिपार्टमेंटनं दिलेलं आहे मसाजोगला. आणि गावाला 19 पुरस्कार या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे. म्हणजे हे पण खूप महत्त्वाचा विषय आहे. कुठलीही गुन्हेगारी वृत्ती नाही, त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध नव्हता आला. त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे होतं किंवा इतका 15 वर्ष सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा भेटावं. आम्हाला मी ती इथं मुद्दामहून काही राजकीय गोष्टी बोललो नाही. त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा किंवा मला हे सुद्धा त्रास व्हायला ह्या आरोपीबद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचा, कारण का ह्यांचं हे कागदावर आलेलं काम आहे महाराज. ह्यांचे ह्या कागदामागचे कामं जर सगळे तुम्ही शोधले किंवा आम्ही सांगितले दुसऱ्या ठिकाणी, इथं नको, ही बाबाची म्हणजे बाबाचं ठिकाण आहे, इथं ह्यांच्यावर सुद्धा बोललो एवढं तरी सुद्धा मला म्हणजे शहारे यायलेत. कारण इथं फक्त चांगल्या कामचं म्हणजे शिदोरी घेऊन जाऊ शकतो आपण. मागच्या वेळेस तुमची भेट झाली नव्हती, आम्ही आलो होतो, दर्शन घेतलं, थांबलो. आणि मला एकच उद्देश म्हणायचा की ह्यांची मानसिकता जर तपासली,
आरोपींना आम्ही माफ करणार नाही, आरोपीला आम्ही पाठीशी घालत नाही.
आम्ही
<clears throat> भगवान बाबाच्या गादीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला, आरोपीच्या पाठीमागे भगवानगड नाहीत, संतोष देशमुखच्या पाठीमागे आपला गड राहणार आहे. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही गडाचेच आहेत. <clears throat> फक्त कुठेतरी हा जो जातीय रंग दिलेला आहे तो आपण जर प्रेसला सांगितलं की हा जातीय रंग नाही आहे,
नाही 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 मी सांगतो त्याच्यावर, म्हणजे मला आदरपूर्वक मी सांगतो, इथं जातीचा रंग कोण दिलाय प्रामुख्यानं हे सगळ्यांना लक्षपूर्वक ऐका.
बोला ना.
ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची, ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची त्यालाच फक्त जातीवादाचा अंश यायलाय. बाकी तर आम्ही दाखवलंय, दीपक काका आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, 1000 मुलींच्या पुढं ते अनाथ मुली तिथं सांभाळ करतात. दत्ताभाऊ आहे ते HIV ग्रस्त म्हणजे शेकड्यावर मुलं तिथं सांभाळतात. विधवा महिला तिथं ज्या म्हणजे त्यांना कुणी आसरा देत नाही किंवा ज्यांचं काही कुणी नाही त्यांना सांभाळतात. म्हणून या आडून जर कुणी करत असेल तर ते खरे जातीवादी, त्यांना तिथं तुम्ही लगेच सांगा की तुम्ही ह्याची बाजू घ्यायचं काही कारण नाही. कारण का बऱ्याचशा गोष्टी हे सगळं पुढं पुढं जात असताना त्यासुद्धा आमच्याकडं आलेल्या आहेत, पण आम्ही शहानिशा केल्याशिवाय तुम्हाला बोलणं उचित नाही.